न्यूज, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
शिवसेना शिंदे गट आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या स्थानिक नेत्यांवर महायुती धर्म न पाळल्याबद्दल तीव्र टीका केली आहे. भूम परांडा वाशी मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये डॉक्टर सावंत यांना एकटे पाडण्याचा प्रयत्न महायुतीतील नेत्यांकडून होत असल्याचा आरोप करत ही फेसबुक पोस्ट सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनली आहे. एक अकेला सबसे भारी म्हणत सावंत समर्थकांची भूमिका डॉक्टर तानाजी सावंत यांच्या समर्थकांनी केलेल्या व्हायरल पोस्टमध्ये म्हटलं आहे की तुम्ही कितीही एक व्हा, एक अकेला सबसे भारी आमदार डॉक्टर तानाजी सावंत हीच का तुमची महायुती धर्म, असा थेट सवाल उपस्थित करण्यात आला आहे. पोस्टमध्ये भाजपचे नेते सुजित सिंह ठाकूर आणि राष्ट्रवादीत अजित पवार गटात प्रवेश केलेले राहुल मोटे यांच्यावर निशाणा साधण्यात आला आहे. या नेत्यांनी आमदार डॉक्टर सावंत यांच्या विरोधात परांडा येथे झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरे गटाचे नेते रणजित पाटील यांच्या मांडीला मांडी लावून शिवसेनेचे शिंदे गट खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला असा गंभीर आरोप या पोस्टमधून करण्यात आला. राष्ट्रवादीचे नेते राहुल मोटे यांना लक्ष्य करण्यात आले असून त्यांच्या राजकीय निष्ठांवरच प्रश्नचिन्ह उभे करण्यात आले आहे. शरद पवार साहेबांच्या बाबतीत खूप एकनिष्ठ असल्याची घोषणा करणारे राहुल मोटे यांनी अजितदादा पवार गटात सामील होऊन शरद पवारांना धक्का दिला. अजितदादा गटात येऊनही महायुतीचा धर्म न पाळता उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांसोबत बैठका घेतल्या. आज नेमके तुम्ही शरद पवार गटाच्या, उद्धव ठाकरे गटाच्या की अजितदादा पवार गटाचे आहात असे खोचक प्रश्न विचारण्यात आले आहेत. दोन्ही पवार गट म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू असे म्हणण्याची वेळ आल्याचे उल्लेखही पोस्टमध्ये आहे. शेर जंगलाबाहेर होता, पुन्हा मैदानात आला. आमदार डॉक्टर सावंत यांच्या विरोधकांना इशारा देताना समर्थकांनी म्हटलं आहे की विधानसभेला सावंत यांच्या विरोधामध्ये तुम्ही रान पेटवलं, परंतु सावंत हे एकाकी पडून सुद्धा तुम्हाला बाहेर पडले. शेर एक वर्ष जंगलाबाहेर राहिला म्हणून तुम्हाला वाघ झाल्यासारखं वाटलं का? सावंत पुन्हा मैदानात आले. एकला चलोचा नारा देण्याची वेळ तुम्ही आमच्यावर आणली असे आव्हान देण्यात आले आहे. भूम परांडा वाशी येथे शिवसेनेचे खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केल्यास तुमचं जिल्हाभर खच्चीकरण झाल्याशिवाय राहणार नाही असा थेट इशारा देत समजने वाले को इशारा काफी है या शब्दांमध्ये पोस्टचा समारोप करण्यात आला आहे. महायुतीतील प्रमुख घटक पक्षांच्या नेत्यांनी विरोधी गटातील उद्धव ठाकरे गट नेत्यांसोबत बैठक घेतल्याचे आरोप आणि त्यातून महायुती धर्मावर झालेली ही टीका यामुळे स्थानिक राजकारणात मोठा वादंग निर्माण होण्याची शक्यता आहे. या व्हायरल पोस्टवर आता भाजप आणि राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांकडून काय प्रतिक्रिया येतात याकडे राजकीय निरीक्षकांचे लक्ष लागले आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.